SCN News बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सध्या सिन्नर नगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारतींचा प्रश्न पावसाळ्यापूर्वी ऐरणीवर आला आहे. त्यामुळे सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सध्या धोकादायक व अतिधोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्यात येत आहे. पण काही इमारती अद्याप उभ्या असून त्या कधीही पडण्याच्या तयारीत आहे. अशा इमारतींना नोटिसा बजावण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी सिन्नर नगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारतींची पाहणी करून त्यांचा अहवाल दरवर्षी करण्यात येतो. त्यानुसार धोकादायक इमारतींची वर्गवारी होते. ज्या अतिधोकादायक इमारती असतात त्या तात्काळ रिकाम्या करायच्या असतात. मात्र सिन्नर नगरपालिकेच्या वतीने कुठलीही इमारत रिकामी केली नसून सुरुवातीला सर्व धोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्याचे काम सध्या सुरू असून कुठलाही अनुचित प्रकार पावसाळ्यात घडू नये यासाठी सुरुवातीला ही खबरदारी घेण्यात येत आहे. त्यास सहकार्य म्हणून नागरिकांनी देखील अशा धोकादायक इमारतीत वास्तव्य न करता त्वरित या इमारती रिकाम्या कराव्या व इमारतीलगत वास्तव्य करणाऱ्या नागरिकांनी देखील काळजी घ्यावी. यापूर्वी धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून असंख्य घटना सिन्नरमध्ये घडल्या असून त्यास केवळ प्रशासनच जबाबदार धरण्याऐवजी स्वतः नागरिकांनी देखील वेळीच काळजी घेणे अपेक्षित आहे. म्हणून प्रशासनाच्या वतीने पावसाळ्याआधी सर्व धोकादायक इमारतींना नोटिसा पाठवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी केदार साहेब व नगराध्यक्ष किरण डगळे तर व नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर नगरपालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतींना नोटीस देण्याचे काम चालू आहे व नदीकाठलगतच्या घरांनाही नोटिसा देण्याचे काम चालू आहे, जेणेकरून कोणतीही घटना घडू नये व नोटिसा देऊन त्यांना घर खाली करण्यास सांगण्याचे काम नगरपालिकामार्फत चालू आहे व कोणीही धोकादायक इमारतींमध्ये राहू नये, जेणेकरून कोणतीही घटना घडू नये.
नमस्कार. सध्या पावसाळा तोंडावर आहे, किंबहुना पावसाळा सुरू झालेला आहे आणि एक दोन चांगले पाऊस सिन्नर शहराला आतापर्यंत झालेले आहेत. त्या अनुषंगानं ज्या इमारती किंवा घरे नदीकाठी आहेत त्यांना नगरपालिका नोटिसा देते आहे. काही वाटून झाले आहेत, वाटप चालू आहे, सर्वांना नोटिसा येतीलच. यासोबतच गावामध्ये ज्या इमारती पडण्यालायक झालेल्या आहेत किंवा ज्या इमारती 25-30 वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ दुरुस्ती करून घ्यावी एकतर, अन्यथा पडण्यासारखं जर शक्यता असेल तर त्यांनी ते घर सोडावे आणि इतरत्र शिफ्ट व्हावे, जेणेकरून काही दगाफटका होणार नाही. प्रशासन म्हणून आम्ही तुम्हाला सूचना देतच आहोत, परंतु वैयक्तिकरित्यासुद्धा जिथे धोका आहे असं जाणवत आहे अशा ठिकाणी न राहिलेलं कधीही चांगलं. इतर पर्याय शोधून पावसाळा संपेपर्यंत किंवा दुरुस्ती होईपर्यंत इतर ठिकाणी शिफ्ट होण्यास गरजेचे आहे. म्हणून प्रशासनामार्फत आपल्याला विनंती करण्यात आहे की ज्या इमारती मोडकळीस आलेल्या आहेत, अशी ज्या मालकांची खात्री पटेल त्यांनी इतरत्र शिफ्ट व्हावे.